प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 16 जानेवारीच्या भागामध्ये इकडे आता चिडलेली इंदिरा सावनीचा हात धरते आणि सावनीला हाताला धरून फरफटत सोसायटीच्या बाहेर आणते आणि आता बाहेर आणून सांगत असते, हीच तुझी लायकी आहे. तिच्या गळ्यामध्ये एक बोर्ड घातलेला असतो की मी वाईट आई आहे. इंद्रा सांगते, हीच हीच तुझी लायकी आहे आणि या लायकीतच जरा आता राहायला शिक. असं म्हटल्यावरती आता सावनी सांगत असते, तुम्ही माझ्यासोबत असं वागू शकत नाही आहात. यावरती इंद्रा म्हणते, कसं वागू शकत नाही? या अख्ख्या आपल्या सोसायटीच्या समोरून आमचा अपमान केला होतास ना, की सांगितलं होतंस की तुमच्या कोमलचं कधीही लग्न होणार नाही आहे, या घराला शाप आहे, या घरात एकही संसार टिकत नाही आहे. असं काहीही नाही आहे, माझ्या घरात सगळं सुरळीत होतंय, जे काही बिनसते ना ते तुझं बिनसते. स्वाती म्हणते, काय ग, कोमलला शिव्या शाप देऊन तिला या सगळ्यामध्ये हाडहूड करण्याचा प्रयत्न केला होतास आणि तिला अख्ख्या चाळीसमोर बदनाम केलंस, पण आज आज तीच वेळ तुझ्यावरती आलेली आहे. बघ जरा, चार लोक तुझ्यावरती जेव्हा हसतात तेव्हा तुला कसं वाटतंय, दुसऱ्यांचा तमाशा घ्यायला तुला बरं वाटतं ना? असं म्हणत आता मात्र चिडलेली स्वाती आणि इंदिरा तिच्या गळ्यामध्ये ती पाटी घालून तिला आता अख्ख्या सोसायटीच्या समोर बडबड करत असतात. यावरती सावनी सांगते, ही पाटी मी काढून टाकणार. यावरती इंदिरा सांगते, हा दागिना तुझ्यासाठी खास केलाय मिनी, हा दागिना जर का गळ्यातून कधी काढलास ना तर गाठ माझ्याशी आहे. दरवेळेला हाच दागिना मिरवत राहायचा आहे आणि हा दागिना मिरवत मिरवतच तू आता आयुष्य काढायचं आहे, कारण तुझी लायकीच ती आहे. तुझ्या लायकीप्रमाणे हा दागिना आहे. तू कधीही चांगली आई बनली नाहीस, बनणार नाहीस आणि भविष्यात सुद्धा तुला बनण्याची संधीही मिळणार नाही, कारण ज्या पद्धतीने आपल्या मुलांशी तू वागतेस ना तर तुझ्यासाठी हेच डिझर्व करतोय. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आत्ता सई आमच्यासोबत आहे तसाच आदित्य सुद्धा आता आमच्यासोबत राहणार आहे. तुला सोडून तो नक्की आमच्याकडे येणार. सावनी म्हणते, नाही नाही, आदित्य माझा आहे आणि आदित्य फक्त माझंच ऐकतो, काहीही झालं तरी सुद्धा आदित्य तुमचा होऊ शकणार नाही. असं म्हणत इकडे आता सावनी हे बोलत असताना इंद्रा म्हणते, आत्ता या घडीला आदित्य आमच्याकडे राहणार आहे. कोर्टात आम्ही केस टाकलेली आहे आणि आदित्य पहिल्यासारखा आता आमचा राग पण करत नाहीये. आदित्यला या सगळ्या गोष्टी समजतात आणि त्याला समजतं की कोण खरं कोण खोटं, या सगळ्या गोष्टी समजल्यामुळे तो आता तुला सोडून आमच्याकडे येणार. सावनी म्हणते, नाही नाही, असं मी कधीही घडू देणार नाहीये आणि ही तुमची पाटी मी का गळ्यात घालू, तुमची पाटी गळ्यात घालायची मला काही गरज नाहीये. असं म्हणत आता सावनी ती पाटी काढते. इंद्रा सांगते, खबरदार, जर ही पाटी गळ्यातनं काढलीस ना तर ह्या कोयत्याची शपथ, तुला ह्या कोयत्यानी सोलून काढीन सोलून, लक्षात ठेव. असं म्हणत असतानाच आता तिकडे आदित्य येतो. आदित्य आल्यावरती सावनी त्याला सांगायला लागते, आदी बाळा हे बघ लोक काय म्हणतायत, ही लोक या सगळ्यामध्ये मला आता तुझ्यापासून दूर करण्याचं काम करतायत, मला सांगतायत की तुझ्यापासून दूर राहायला. तूच मला सांग ना, तू मला सोडून कुठे जाणार नाहीयेस ना? तू सागर पप्पांच्या सोबत जाणार नाहीयेस ना? यावरती आता इकडे चिडलेला आदित्य म्हणायला लागतो, अजिबात नाही, मी तुझ्यासोबत राहणार नाहीये. तू दरवेळेला मला आता सागर पप्पांच्या विषयी वाईट सांगतेस, पण इथली सगळी लोकं चांगली आहेत, मला खूप प्रेम करतात, तुझ्यासारखं नाही. मला इकडे जाऊ नको तिकडे जाऊ नको असं नाही बोलत, तुझ्यासारखं माझ्यावरती कोणतंही बंधनसुद्धा टाकत नाहीत, त्यामुळे मी आता इथेच राहणार आहे, मला तुझ्यासोबत यायचंच नाही. सावनी म्हणते, आदित्य असं काय करतोस, अरे मी तुझी मम्मा आहे ना. यावरती आदित्य म्हणतो, हो, पण तू मम्मासारखं कधीतरी वागलीस का? दरवेळेला मला ह्या पप्पांच्या विरुद्ध भडकवण्याचं काम केलंस, पण मी इथे असल्यावरती मला कुणीही तुझ्या विरुद्ध भडकवायचं काम करत नाहीये, त्यामुळे मी इथेच राहणार आहे, तू निघून जा. असं म्हणत आदित्य चिडतो. त्यावरती सावनी म्हणते, नाही नाही, मी तुला इथे ठेवणार नाहीये, तू माझा आहेस, मी तुला इथून घेऊनच जाणार. असं म्हणत ती आता आदित्यला आपल्यासोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याच वेळेला चिडलेली इंद्रा मध्ये येते आणि तिचा हात धरते. खबरदार, मांजा आधीला हात लावलास तर गाठ माझ्याशी आहे, तो मांजा आहे आणि मांजा आधीला मांजापासून कोणी दूर नेऊ शकत नाही. पण सावनी ऐकायला तयार नसते. आता मात्र सावनी आदित्यचा हात खेचायला लागते आणि हात खेचता खेचता त्याला ओढायला लागते. मग मात्र चिडलेली इंद्रा सावनीच्या एक खाडकन थोबाडीत देते. माझ्या नातवाच्या नादी लागलीस किंवा माझ्या या घराच्या कोणाच्याही नादी लागलीस ना तर गाठ माझ्याशी आहे. हे बघ, आत्ता फक्त एक थोबाडीत दिले, पण कोयत्याची शपथ कापून काढीन उभी आडवी. चल निघ इथून. माझ्या कुटुंबामध्ये ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केलास तर मात्र गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत चिडलेली इंद्रा आता इकडे सावनीला कोयता दाखवते आणि तिला धमकी देऊन तिकडून हकलायला सांगते. सावनी मात्र आता या सिच्युएशनमध्ये कशी रिॲक्ट व्हायचं आणि आदित्यसुद्धा आपल्या या सगळ्यामध्ये हातातून निघून गेलेला आहे, त्यामुळे ती गडबडलेली असते. तोपर्यंत सागर तिला सांगायला लागतो, बघितलंस, मुक्ताने करून दाखवलेलं आहे. मुक्ताने जे काही बोलली ते सत्यामध्ये आणलंय. तुला मुक्ता बोलली होती ना की आदित्यची कस्टडी आम्ही घेणार आणि तर आम्ही आदित्यची कस्टडी घेतलेली आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनीला काय बोलावं काय करावं जे काही करतोय ते सगळं सगळं उलटं पडतंय अशी आता तिची अवस्था झालेली असते आणि त्यामुळे सावनी गडबडलेली असते. आदित्य पण नकार देतोय आणि हे सगळं काय घडते, आधी बाळा ऐक ना, आधी बाळा ऐक ना असं म्हणत ती किमान आदित्य तरी आपल्या बाजूने वळावा यासाठी प्रयत्न करत असते, पण आदित्य ठाम नकार देतो आणि अख्खी तिकडची सोसायटी खदाखदा तिच्यावरती हसायला लागते आणि सगळेच जण सावनीकडे पाहायला लागतात. सावनी धाडकन स्वप्नातनं उठते. हे सगळं तिचं पाहिलेलं दिवा स्वप्न असतं आणि आता सावनी गडबडते, नाही नाही, माझ्यावरती ही वेळ कधीही यायला नको आहे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये जर का हे असं घडलं, आदित्य मला सोडून निघून गेला तर माझं काही खरं नाही आहे. जर या गोष्टी अशा घडल्या तर मात्र मला या सगळ्यामध्ये एकटीलाच हे करायला लागेल. माझा हुकमाचा एक्का आता जर मला सोडून गेला तर कशा पद्धतीने मी हे सगळं हँडल करायचं? नाही नाही, आदित्यच्या मनामध्ये माझ्याविषयीचं प्रेम आहे, ते प्रेम बिलकुल कमी व्हायला नको आहे. काहीही झालं तरीसुद्धा आदित्य माझ्यासोबत असला तरच मी ही बाजी जिंकू शकते. तो काहीही झालं तरी माझा हुकमाचा एक्का आहे. आणि मुक्ता कर, तुला जे काही प्रयत्न करायचे ते कर, पण मी साम दाम दंड भेद सगळं हे करून तुला या सगळ्यामध्ये जिंकू देणार नाही, ही गोष्ट मात्र खरी. असं म्हणत सावनी आता काहीही झालं तरी मुक्ताला जिंकू द्यायचं नाही हे ठरवते. इकडे मिहिकाची थोडीफार तब्येत खराब असते. ज्या वेळेला मिहिकाची तब्येत खराब असते तोपर्यंत आता मात्र डॉक्टरांना हर्षवर्धन बोलवतो. डॉक्टरांना बोलवल्यावरती आता या सगळ्यामध्ये डॉक्टर चेक करायला लागतात. मिहिकाची वरचेवर तब्येत आता खराब होत असते आणि त्यामुळे आता डॉक्टर चेक करतात आणि मिहिका सांगायला लागते, काय झालं, माझं बाळ ठीक आहे ना, माझ्या बाळाला काही झालेलं तर नाही आहे ना? असं म्हटल्यावर ती डॉक्टर म्हणतात, हे बघा हल्ली सगळं ॲडव्हान्स झालेलं आहे आणि या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी समजल्या जातात आणि त्यामुळे तुमच्या बाळाच्यामध्ये काय हे आहे किंवा तुम्हाला त्रास का होतोय यासुद्धा गोष्टी इकडे डिटेक्ट झालेल्या आहेत. म्हणजे खरं सांगायचं तर तुमच्या बाळाची न्यूरोलॉजिकल वाढ आहे ना, ती वाढ आता पूर्णपणे थोडीशी तरी म्हणजे ती होत नाही आहे, जशी व्हायला हवे ना तशी ती वाढ होत नाही आहे. आणि आता त्यामुळे ज्या वेळेला बाळ जन्माला येईल ना कदाचित त्याला खूप सारा न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम असू शकतो, म्हणून तुम्ही या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि मला नाही वाटत की तुम्ही या बाळाला वाढवण्याचा विचार केला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे हर्षवर्धन म्हणाला, तो काय, मग तुम्ही याच्यावरती काय सल्ला द्याल? यावरती डॉक्टर सांगतात, मला असं वाटतंय की हे बाळ तुम्ही अबॉर्ट करायला पाहिजे.
पण मिहिका हे बाळ अबॉर्ट करण्यासाठी तयार नसते. मिहिका सांगते, नाही डॉक्टर, तुम्ही असं कसं म्हणताय? ते काही नाही, याच्यावरती उपाय असेल ना काहीतरी, मला माझ्या बाळाला जन्म द्यायचा आहे. यावरती नाटक करत हर्ष तिच्या बाजूला बसतो आणि मिहिका, अगं असं काय करतेस? यावर डॉक्टर म्हणतात, हे बघा, आणि हे बाळ जन्माला घालणं हे तुमच्यासुद्धा आरोग्यासाठी धोकादायक असू शकतं, म्हणजे तुम्हालासुद्धा या सगळ्यामध्ये त्रास होऊ शकतो किंवा तुम्हीसुद्धा या सगळ्यामध्ये प्रेग्नन्सीमध्ये काही इजा होऊ शकते. आता हर्ष नाटक करायला लागतो. मिहिका, अगं बाळाचं असं काय करतेस? डॉक्टर जर का सांगतायत की हे बाळ आपल्याला अबॉर्ट करायला लागेल तर मला असं वाटते तू डॉक्टरांचं म्हणणं आता ऐकावंस. मिहिका म्हणते, नाही, माझ्यासाठी बाळ खूप महत्त्वाचं आहे. मग डॉक्टरांकडे पाहत आता हर्ष म्हणतो, अगं आपण दोघं जण आहोत ना, हे बाळ नाही, आपण पुन्हा प्रयत्न करूया, पुन्हा प्रयत्न करून आपण नव्याने पुन्हा एकदा जोमाने सुरुवात करूया, तू काहीही काळजी करू नकोस. डॉक्टर, ठीक आहे, मला तुमचं म्हणणं पटतंय. यावरती मिहिका पेटून उठते, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा मी हे बाळ अजिबात पडू देणार नाही आहे, मला हे बाळ हवंय. यावरती नाटक करत हर्ष तिच्या पायावरती पडतो आणि मिहिका, मिहिका नको ग अशी वागू, तू माझा जीव की प्राण आहेस, काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये तुला आता या अशा पद्धतीने नाही बघता येत आहे, तू न स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, प्लीज प्लीज मिहिका तू हे सगळं ऐक, कारण ना तुझ्या जीवाला काहीही धोका झाला तरीसुद्धा मी हे सगळं नाही सहन करू शकत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मिहिका म्हणायला लागते, नाही डॉक्टर, तुम्ही अशा पद्धतीने माझ्याशी वागू शकत नाही, काहीही झालं तरीसुद्धा हे बाळ मला पाहिजे म्हणजे पाहिजेच. असं म्हणत चिडलेली मिहिका हट्टाला पेटते. हर्ष या सगळ्या सिच्युएशनचा फायदा घेण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून त्याला आता मिहीरचं बाळ हिच्या आयुष्यातून पूर्णपणे बाहेर काढता येईल. पण मिहिकाला हीच तिच्या आयुष्यातली शेवटची आशा असते, या आशेवरतीच आता आपल्याला जगता येणार हे तिला माहिती असतं आणि म्हणून आता काहीही झालं तरीसुद्धा मिहीरचं बाळाला काही होऊ द्यायचं नाही हा तिचा पक्का निश्चय असतो आणि तो निश्चय ती पाळत असते. डॉक्टर म्हणतात, मी माझं सांगण्याचं काम केलेलं आहे, याउपर जो काही निर्णय असेल ना तो तुमचा असेल, पण तुमच्या जीवाला धोका आहे ही गोष्ट तुम्ही नाकारू शकत नाही आहात, त्यामुळे योग्य तो विचार करा आणि योग्य तो विचार करून निर्णय घ्या. असं म्हणत डॉक्टर तिकडून जायला निघतात. हर्षवर्धन म्हणतो, डॉक्टर तुम्ही काळजी करू नका, आईच्या हेल्थसाठी जे काही योग्य आहे ना ते सगळं करण्याचा मी प्रयत्न माझ्या परीने नक्कीच करणार आहे, तुम्ही नका काळजी करू. असं म्हणत हर्ष आता इकडे डॉक्टरांना समजवत असतो. मिहिका सांगते, नाही नाही, कुणीही किती काही बोललं तरीसुद्धा मी हे होऊ देणार नाही. मग डॉक्टरांना सोडण्यासाठी हर्षवर्धन तिकडून निघतो आणि तोपर्यंत मिहिका विचार करायला लागते, काय आहे हे सगळं, म्हणजे आता एक तर माझा जगण्याचा आसरा उरला होता, पण तो पण आसरा माझ्यापासून हिरावून घेतला जाणार का?
इकडे तोपर्यंत डॉक्टरांना सोडायला हर्षवर्धन बाहेर येतो. बाहेर आल्यावरती तो डॉक्टरांना म्हणतो, तुम्ही एक काम करा, तुम्ही तो कन्सल्ट फॉर्म द्या आणि त्या कन्सल्ट फॉर्मवरती कशा पद्धतीने तिच्या सह्या घ्यायच्या हे सगळं मी पाहतो, तुम्ही काळजी करू नका, मी तिच्या सह्या व्यवस्थितरित्या घेतो. असं म्हणत हर्षवर्धन आता काहीतरी फ्रॉड करून मिहिकाला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतो आणि मिहिकाच्या बाळाचा जीव आता धोक्यात असतो. हे सगळं चालू असताना हर्ष कुणाला तरी फोन करतो. फोन करून हर्ष या सगळ्यामध्ये आता काहीतरी गोष्टींचं हे करत असतो. त्याच्या डोक्यात बऱ्याचशा गोष्टी चालू असतात. आता तोपर्यंत इकडे आता सई उठलेली असते. सई उठल्यावरती तिची मुक्ताई तिला दिसत नाही आणि त्यामुळे मग मात्र सई आता खूपच पॅनिक होते आणि ती स्वातीला विचारायला लागते, मुक्ताई कुठे आहे? मला मुक्ताई कुठेच दिसत नाहीये. त्यावरती स्वाती म्हणते, सई माऊ, एका महत्त्वाच्या पेशंटसाठी तुझी मुक्ताई आता इकडे गेलेली आहे बाहेर. तुझी मुक्ताई बाहेर गेले आणि आता तिने तुला मेसेज पण ठेवलेला आहे. असं म्हटल्यावर ती सई सांगते, पण मुक्ताई मला न सांगता का गेली? यावरती स्वाती सांगते, खरं सांगू का तर तुझ्या मुक्ताईला एक महत्त्वाचं पेशंटची केस आली होती आणि त्यामुळे ही केस घेण्यासाठी ती गेलेली आहे. तू नको काळजी करू, तू तिचा मेसेज ऐकशील का? असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ताने जो व्हॉइस रेकॉर्डर रेकॉर्ड करत ठेवलेला असतो तो रेकॉर्डर आता इकडे सईच्या समोर दाखवला जातो ऐकवून. मग त्यामध्ये मुक्ता सांगत असते, सई माऊ, मला अचानक या सगळ्यामध्ये बाहेर जायला आलं. तुला ज्या वेळेला माझा मेसेज पोचेल त्यावेळेला कदाचित मी फ्लाईटमध्ये बसलेली असेल, पण तू काळजी करू नकोस, तू तुझा होमवर्क कर, आता एक सगळं व्यवस्थित खा वगैरे, ब्रेकफास्ट कर आणि स्कूलचा अभ्यास कर. मी लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करेन, घरामध्ये कोणालाही त्रास देऊ नको. स्वाती म्हणते, झालं तुझं समाधान? तुझ्या मुक्ताईने दिलेला मेसेज पाहिलास तू आणि हा मेसेज पाहिल्यावरती आता तरी तुला बरं वाटतंय का? यावरती आता इकडे सई सांगायला लागते, हो मला आता खूप छान वाटतंय. असं म्हणत सईने नुसता मुक्ताचा मेसेज ऐकल्यामुळे तिला आता खूप छान वाटत असतं. तोपर्यंत तिकडे आता इंद्रा येते. इंद्रा म्हणते, काय सई बाळा? यावरती स्वाती म्हणते, अगं काही नाही, तुझ्या सई बाळाला तिच्या मुक्ताईची आठवण येत होती, सारखं आपलं मुक्ताई मुक्ताई करत होती, म्हणून तिच्या मुक्ताईचा मेसेज आता तिला पाठवलेला आहे, दाखवलेला आहे. असं म्हटल्यावरती इंद्रा म्हणते, हल्ली तर काय तिला आता आजीचं काही पडलेलंच नाहीये, तिला आपली मुक्ताई मुक्ताई फक्त मुक्ताई लागते. असं म्हटल्यावरती आता इकडे सई म्हणायला लागते, नाही ग असं काही नाहीये, तू ज्या वेळेला छानपैकी माझ्या आवडीचे पदार्थ करतेस ना त्यावेळेला तू पण मला आवडतेसच की. असं म्हणत ती आता मिठी मारायला लागते इंद्राला आणि लाडीगुडी लावते. इंद्रा म्हणते, लाडीगुडी लावण्यात तर तू एकच नंबर आहेस नाही काय? बघितलंस काय स्वाते कशी मला लाडीगुडी लावते ते? असं म्हटल्यावरती आता मात्र स्वाती म्हणते, बघ मम्मी अगदी मुक्तावरती गेले हा. तितक्यात तिथे सागर येतो. सागर आल्यावरती इकडे आता सई म्हणायला लागते, पप्पा, मुक्ताई अशी अचानक का गेली? यावरती सागर म्हणतो, अगं तुझी मुक्ताई खूप मोठी डॉक्टर आहे आणि त्या डॉक्टरांना त्यामुळे काही पेशंट असतात ना की त्यांना याच डॉक्टरांकडून आपलं काम करून घ्यायचं असतं. मग अशा डॉक्टरांना त्यांच्या जवळच्या क्लिनिकमध्ये किंवा त्यांच्या स्वतःच्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये बोलवलं जातं. तसंच मुक्ताईला फ्लाईटचं तिकीट काढून त्या क्लायंटने बोलवलेलं आहे, कारण मुक्ताई तिच्या कामामध्ये खूप एक्सपर्ट आहे ना, आणि त्यासाठी तिला या सगळ्यामध्ये बोलवलं आहे. यावरती सई म्हणते, सांगू का पप्पा, मी सुद्धा मुक्ताईसारखी या कामामध्ये एक्सपर्ट होणार आहे. मी सुद्धा मुक्ताईसारखी खूप मोठी डॉक्टर होईन आणि डॉक्टर होऊन या सगळ्यामध्ये मी सुद्धा खूप छान काम करेल, म्हणजे लोक मुक्ताईसारखेच मला आता तिकडे बोलवतील. असं म्हणत सई या सगळ्यामध्ये खूपच खुश होत असते आणि आता सई या सगळ्यामध्ये खुश होऊन मुक्ताईसारखं डॉक्टर बनायचं ठरवते. त्यावरती इंदिरा म्हणते, अगो बाय, ती माझी सोनपापडी, आज माझी सोनपापडी डॉक्टर बनणार आहे काय, असं म्हणत ती आता कौतुक करायला लागते. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे इंदिरा सांगायला लागते, हो बाबा, तुझी मुक्ताई आली का तू पण चांगली डॉक्टर बन, काय ग स्वाते, असं म्हणत आता इकडे इंदिराचं कौतुक चालू असतं. मग आता मुक्ता सांगायला लागते की पप्पा, रोज मला मुक्ताई भरवते, आज मला तू भरवशील का, असं म्हटल्यावरती मग आता सागर म्हणतो, हो का नाही आहे, आणि मग सागर तिला भरवायला लागतो. त्यावरती सागर तिला खूप मोठे मोठे घास आता भरवत असतो आणि सागर मोठे मोठे घास ज्या वेळेला भरवतो त्यावेळेला सई त्याला सांगायला लागते, पप्पा अगं अरे मुक्ताईसारखे खूप छोटे घास भरव ना, असे मोठे मोठे घास आता भरवू नको, असं म्हटल्यावरती तो सांगतो, हो बाबा हो, मुक्ताईने तुला खूप लाडवून ठेवलंय, तसेच घास भरवतो बरं का, असं म्हणत तो आता घास भरवायला लागतो. तोपर्यंत इकडे आता सावनीचा वकील आलेला असतो आणि तो हातामध्ये सावनीच्या सागरची नोटीस देतो. ज्यावेळेला तो सागरची नोटीस हातामध्ये देतो त्यावेळेला इकडे आता सावनी सांगायला लागते, हे काय, म्हणजे माझ्या हातात ही नोटीस देण्याचं कारण तरी काय, तू माझा वकील आहेस की अजून कुणाचा वकील आहेस? यावरती तो सांगायला लागतो, खरं सांगायचं तर ही केस सागर जिंकणार ही गोष्ट 100% खरी आहे. काहीही झालं ना तरी सागरच्या बाजूने ही केस तगडी आहे, कारण सध्याच्या परिस्थितीत तुम्ही ना आदित्यला काही देऊ शकत नाही आहात. सावनी म्हणते, काय आहे हे सगळं तुमचं चाललंय, म्हणजे तुम्ही माझे वकील आहात की सागरचे वकील आहात? यावर तो म्हणतो, हे बघा, जरी मी तुमचा वकील असलो ना तरीसुद्धा जे सत्य आहे ना ते सत्य पलटता येत नाही आहे. जे आता आदित्यच्या नावावरती जे सेविंग आहे ते सुद्धा सागरनेच आत्तापर्यंत केलेलं सेविंग आहे. त्यामुळे आता तुम्ही कोणत्याही बाबतीत हा क्लेम करू शकत नाही की तुम्ही आदित्यला योग्यरित्या सांभाळू शकता.
कारण तुम्ही त्याची स्कूलची फी नीट नाही भरू शकत आहात, तर तुम्ही या सगळ्यामध्ये आता त्याचं संगोपन कसं करणार? ही पण गोष्ट तितकीच खरी आहे ना? यावरती सावनी म्हणते, गप्प बसा, माझ्या बाबतीत हे सगळं बोलायची तुमची हिंमत कशी झाली? यावरती तो वकील सांगायला लागतो, अहो तसं नाही आहे, म्हणजे काही झालं तरीसुद्धा ही गोष्ट प्रॅक्टिकली योग्यच आहे ना? सावनी म्हणते, पण तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता गप्प बसून चालणार नाही. त्यावरती इकडे वकील सांगायला लागतात, तेच मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय, कोर्टात जर अशीच्या अशी केस उभी राहिली ना तर कदाचित या सगळ्यामध्ये म्हणजे आता तुम्ही हरणार ही गोष्ट 100% आहे. सावनी म्हणते, नाही, आता मी असा काहीतरी करणार ना की अशी सिच्युएशन निर्माण करणार की ज्यामध्ये आता सागर कोळी यांना ना नेस्तनाबूत करण्यासाठी ही सिच्युएशन कामाला येईल, कारण त्यांचा सगळा कच्चा चिठ्ठा, सगळा भूतकाळ माझ्याजवळ आहे. वकील साहेब म्हणतात, आता तुम्हाला हेच करता येईल तरच तुम्हाला या सगळ्यामध्ये आता काही गोष्टी बाहेर काढता येतील. सावनी म्हणते, आहे ना, माझ्याकडे त्याचा असा भूतकाळ आहे ना की हा भूतकाळ ज्या वेळेला मी बाहेर उकरून काढेल त्यावेळेला खऱ्या अर्थाने माझ्या मुलाची कस्टडी मला मिळेल आणि मुलीच्या कस्टडीवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उभं राहील. आणि मग सावनी हे सगळं करण्यासाठी वकिलाची मदत घेते. वकिलाच्या डोक्याने जे काही तिचे सोबत मागचे इन्सिडेंट झालेले असतात त्या इन्सिडेंटचा फायदा घेत सावनी आता सागरला बदनाम करण्याचा प्रयत्न करते. वकील साहेब सांगतात, जर तुम्हाला आदित्यची कस्टडी हवी असेल तर साम दाम दंड भेद सगळं वापरून तुम्हाला ही आता कस्टडी घ्यायला लागणार. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सावनीच्या डोक्यामध्ये खूप मोठी युक्ती येते. काहीही झालं तरीसुद्धा आता या सगळ्यामध्ये आपण आता या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायचा, सागरचा कच्चा चिठ्ठा खोलायचा. हे सगळं चालू असताना फायनली आता इकडे टीव्हीवरती ती बातमी द्यायला येते. म्हणजे आता न्यूजपेपरवाल्यांना अप्रोच होते आणि न्यूजपेपरवाल्यांना ती बातमी देण्यासाठी येते आणि ती सांगते, खरं सांगू का तर सागर कोळीचं खरं रूप माझ्याशिवाय कोणीही जाणत नाही आहे, कारण त्याला ना खऱ्या अर्थाने 6 महिन्याची मी जेवायला सईच्या वेळेला प्रेग्नंट होते ना, त्यांनी मला अबॉर्शन करायला सांगितलेलं. सई बिचारी ही न्यूज पाहते आणि तिला खूप वाईट वाटतं. सई विचार करायला लागते, म्हणजे पप्पांना मी नको होते का? इतकी नकोशी झाली होते पप्पांना की पप्पांनी मला हे करायला सांगितलं होतं. सई माऊ आता इकडे चालत चालत निघालेली असते, ती रडत असते आणि आता त्याच वेळेला आपल्याला मुक्ताची एंट्री होताना दिसते. मुक्ता जी फ्लाईटने बाहेर गेलेली असते ती येते आणि आता सई माऊ सई माऊ असं म्हणायला लागते. तोपर्यंत मुक्तासुद्धा मुक्ताई, सईसुद्धा मुक्ताई असं म्हणत तिला आवाज देते. आता या सगळ्यामध्ये एक गोष्ट आपल्या लक्षात आलेली आहे की मुक्ताची सिरियल करणारी ॲक्ट्रेस बदललेली आहे. मुक्ताची सिरियल करणारी ॲक्ट्रेस बदलले, त्यामुळे मालिकेमध्ये आता थोडंसं आपल्याला वेगळं वळण पाहायला मिळणार.